नमस्कार, मी स्नेहल. आता श्रावण चालू होतो आणि आपले उपवाससुद्धा चालू होतात. आता उपवासाला खाता यावं म्हणून आपण हे चटपटीत असं गोड लोणचं आज बनवणार आहेत. आता हे लिंबाचं गोड लोणचं बनवण्यासाठी इथे आपण पिकलेली लिंब घेतलेली आहेत. लिंब स्वच्छ धुवून घेतलेत आणि चांगली कपड्याने पुसून घेतलेत. अगदी कोरडी करून घ्यायची. मग त्या लिंबांच्या फोडी करून घ्यायच्या. तुम्हाला कशा हव्यात त्यानुसार इथे फोडी करा, बारीक मोठ्या. आणि जेव्हा पण तुम्ही या लिंबाचं लोणचं बनवाल तेव्हा एक लक्षात ठेवायचं की लिंबामध्ये ज्या बिया असतात त्या बियांमुळे लिंबाचं लोणचं हे कडू लागतं. त्यामुळे कधी पण लिंबाच्या लोणच्यातल्या फोडींमधल्या ज्या बिया असतात त्या काढून घ्यायच्या. आपण इथे सर्व बिया या सुरीच्या साहाय्याने काढून घेतलेल्या आहेत. आता या फोडी आपण एका स्टीलच्या डब्यामध्ये ठेवायच्यात आणि त्याला आपल्याला वाफ घ्यायची आहे. आता यामध्ये आपण पाण्याचा बिलकुल वापर करत नाही आहे, तसेच तेलाचा सुद्धा आपण इथे वापर करत नाही आहे. त्यामुळे हे लोणचं तुम्ही वर्षभर खाऊ शकता. आणि आता पावसाळ्यामध्ये कसं होतं, आपल्याला ताप वगैरे येतो, आपल्या तोंडाला चव नसते आणि अशा वेळेस तुम्ही हे लिंबाचं लोणचं खाऊ शकता. त्यामुळे मस्त तोंडाला चव येते. आता हे लोणचं बिया आपण ज्या फोडी आहेत त्या आपण डब्यात ठेवल्यात आणि कुकरमध्ये थोडंसं पाणी टाकून आपण ताटली ठेवले आणि त्यावरती तो डबा ठेवायचा. म्हणजे त्या डब्याला वाफ ही आपण झाकण लावून दोन शिट्ट्या घ्यायच्या, म्हणजे त्याला वाफ येते आणि जे पाणी आहे ते आतमध्ये न जाता मस्त असं वाफेवरती या फोडी शिजल्या जातात. यामध्ये पाण्याचा बिलकुल वापर नाही केला. झाकण लावल्यामुळे आपण जे डब्याला झाकण लावलं आहे त्यामुळे जे पाण्याची वाफ होते तीसुद्धा आतमध्ये जात नाही आणि अगदी बिन वाफेवरती नुसत्या वाफेवरती या हे फोडी शिजल्या जातात. आता या फोडी आपण पॅनमध्ये टाकलेल्या आहेत आणि गॅस हा आपण मीडियम लावलेला आहे आणि एक वाटी भरेल एवढी साखर यामध्ये टाकलेली आहे. साखर हे इथे कमी जास्त तुम्ही करू शकता. आता हे चांगलं हलवून घ्यायचं आहे आपल्याला. साखर आणि लिंबाच्या फोडी चांगल्या मिक्स झाल्या पाहिजेत, एकजीव झाल्या पाहिजेत, म्हणजे त्या साखरेचे जो पाक आहे तो पूर्ण लिंबांच्या फोडींना लागला पाहिजे. इथे आपण तिखटासाठी मिरची पावडर टाकलेली आहे आणि मिरची पावडर टाकल्यामुळे हे लोणचं आपण उपवासाला सुद्धा खाऊ शकतो. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचे. मग यामध्ये आपण सैंधव मीठ आणि काळं मीठ यामध्ये मी टाकलेलं आहे. जर तुमच्याकडे सैंधव मीठ आणि काळं मीठ नसेल तर साधं मीठ टाकलं तरी पण चालेल. थोडंसं चवीनुसार इथे मीठ टाकायचं आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. व्हिडिओ जर आवडली, रेसिपी जर तुम्हाला आवडली तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. आता हे जे आहे पाक जास्त ग घट्ट नाही करायचा, थोडासा पातळ ठेवायचा, कारण थंड झाल्यावर तो घट्ट होतो म्हणून. आणि थंड झाल्यानंतर हे तुम्ही बरणीमध्ये भरून ठेवा आणि वर्षभर हे लोणचं तुम्ही खाऊ शकता. अशा रीतीने आपण मस्त असं चटपटीत असं लिंबाचं लोणचं बनवलं आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. Thank you.